रसिकमित्र हो नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सिद्धहस्त लेखक माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ कादंबरीचा भाग सहावा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि आपण या कादंबरीसाठी जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक आभार. माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांचं लेखन, त्यांची कल्पनाशक्ती याच्या जोरावरती आपणाला ती भावते आहे, आवडते आहे. त्याबद्दल आपल्या मराठी माय मराठीची सेवा करण्याची संधी आपण सर्वजण आम्हाला देत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक आभार. तर ऐकूया माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांची कादंबरी जातपीळ भाग सहावा. घोडं चावराची पांद पार करून गावात वळलं. घोड्याच्या बाजूनं बायका पोरांचा कालवा ऐकू आला. आठ दहा बाया माणसं घाबऱ्या गोबऱ्या पळत होती. कुणी रडत होती. ती सारी माणसं मांगवाड्यातली होती. सांबानं त्यांच्या पुढ्यात घोडं उभं केलं. खाली उतरून विचारलं, काय झालं? खंड्याच्या पोराला पान लागलंय, जनावर लय अस्सल आहे. त्यातला कुणीतरी घाबऱ्या गोबऱ्या आवाजात बोलला. पाच वर्षाचं पोर खंड्यानं खांद्यावर घेतलं होतं. ते पोर पार भेलं होतं. त्याचं तोंड सुकलं होतं. आराटीच्या मुळ्या दिल्या पर उतार नाही लालाजी, खंडू अस्व गाळात बोलला. तरी सारी माणसं काळजीत बुडाली होती. त्यांना घाई झाली होती. अरे मग आता कुठं नेताय? सांबानं काळजीनं विचारलं. वायला मशिनरी दवाखान्यात. खंडूला धाप लागली होती. अरे वाय बारा कोस आहे, असं दिस मावळून बी पोचायचा नाही. तसा खंडूच्या बायकोला हुंदका फुटला. सगळी चितागती झाली. सांबानं क्षणभरच विचार केला. ताडदिशी गोढ्यावर बसला. पोरग माझ्याकडे द्या, मी त्याला वायला नेतो, तुम्ही या मागणं. खंडू झाडदिशी पुढं झाला. पोर सांबाकडे दिलं. त्यानं पोराला पुढ्यात उभं उभं नीट घेतलं आणि टाच मारली. घोडं वाईच्या रोखानं उधळलं.
खंडून डोळं पुसलं आणि वाईच्या वाटानं पळू लागला. त्याच्या मागं बाया माणसं धावत होती. पाय वडत निघाली. मोठा पल्ला गाठायचा होता. काळजी मानगुटीवर होती. ती माणसं दिव लागणीला वाईत आली. ढापा टाकतच त्यांनी दवाखाना गाठला होता. त्यांच्या तळव्याला फोड येऊन फुटलं होतं. पिंढरीला गोळं आलं होतं. चालून पळून माणसं थकली होती. घसं कोरडं पडलं होतं. घामानं पुरती भिजली होती. पोरग खाटवर खुशाल बसलेलं बघून खंडू हसला. पोराला बघून ती सारी माणसं सुखावली. त्यांचा चेहरा उजाळला. सारा सारा सिनवटा थकवा ती विसरले. खंडूच्या बायकोनं पोराचं पटापटा पटा मुख घेतलं. पांढऱ्या साडीतली नर्स सारं बघत होती. त्या साऱ्यांच्या चेहऱ्यावरला आनंद बघून तिला समाधान वाटलं. तिच्या गालावर हसू फुटलं. ती खंडूच्या बायकोजवळ येऊन म्हणली, तुमचा मुलगा आता ठणठणीत झालाय. आता कसली काळजी करू नका बरं का तुम्ही. पण आणला तवा मान टाकली होती त्यानं. तोंडाला फेस आला होता. विष पसरत चाललं होतं. थोडा जरी उशीर झाला असता तर पोर दगावलं असतं. हम्म, गॉडचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे बरं का. गॉड दयाळू आहे. खंडूच्या बायकोनं डोळ्याला पदर लावला. वाईट वकूट टाळला म्हणून तिनं खंडेरायाला हात जोडलं आणि खंडूचं खंडूनं सांबाचं पाय धरलं. अरे अरे हे काय हे काय करताय? उठा उठा उठा. सांबानं खंडूला धरून उठावलं. आज तुझ्यामुळं माझं पोर वाचलं. अरे तू भेटला नसता तर माझ्यावर केवढा आभाळ कोसळलं असतं. खंडूच्या डोळ्यात अश्रूंनी गच दाटी केली होती. लांबचा पल्ला, सगळी काळजीनं काळवंडलेली, तरी त्या गडबडीत खंडूच्या चुलतीनं भाकरी खरडा बांधून घेतला होता. ती भाकर सर्वांनी अर्धी अर्धी हातावर घेऊन खाल्ली. पोटभर पाणी पिली. पोटात गेलेल्या भाकरीनं तरतरी आली. आता सगळीच खुशीत होती. एकमेका हसत होती, बोलत होती. सांबा आपल्याच जातीचा आहे ही कळल्यावर त्यांच्या आनंदाला आणखी भर पडली. सगळा दुरावा संपला. ती सारी मायेच्या कासऱ्यानं घट्ट आवळली गेली. सांबा, तू नामू पैलवानाला आडवा केलास तवा मी तिथंच होतो. अरे तुझं धाडस, तुझी ताकद बघून लय आनंद झाला होता. अरे तवा जर माहीत असतं तू आपल्यातलाच आहेस म्हणून तर तुला मिठ्ठीच मारली असती बघ. खांद्यावर घेऊन नाचलो असतो नाचलो, खंडू बोलला. <laughs> सांबा आणि सगळीच माणसं हसली.
ती सारी माणसं गरीब होती, पण मनाची मोकळी होती. माया ह्यांच्या वाटात होती तशी पोटात बी होती. देगावला आल्यापासून मायेच्या माणसांना पारखा झाला होता. तो आज भारावून गेला. ही माणसं आपली जवळची काळजा पसली त्याला वाटली आणि खंडूच्या रूपानं आपल्याला भाव भेटला. खंडू नाना पण खुश झाला. नाना, मला महिना झाला तुमच्या गावात येऊन, पण जीव काय रामला नाही बघा. पण आज ह्या प्रसंगानं तुमची ओळख झाली, जीवाला बरं वाटलं. आपलं माणूस भेटल्यावर समाधान झालं. अशी जीवाभावाची माया या दांडगाळांच्यात कधी दिसली नाही बघा. खरं सांगू? खंडून विचारलं आणि लगेच म्हणला, अरे दांडगाळांना पैसा आणि जमीन जुमला एवढाच दिसतो. दांडगाव्यानं गोरगरिबाच्या जमिनी बळकावल्यात तर कुठं बांध रेटल्यात. त्यांची हाव कधी संपत नाही बाबा. नाना, खरं आहे तुमचं. त्या सर्वांचा निरोप घेऊन संभानं वाई सोडली. खंडू बावधन फाट्यापर्यंत खंडूला बावधन फाट्यापर्यंत घालवत आला होता. उद्या त्याच्या पोराला सोडणार होती, त्यामुळं रात्री तिथंच त्याचा मुक्काम होता. दगडाच्या खाणीत वडारासोबत राबणारा पस्तीस वर्षाचा खंडू आभाळाला डोळं लावून पडला होता. त्याची झोप उडाली होती. संभा डोळ्यामोर दिसत होता. त्यानं माझं पोर जागावलंय, त्याचा उपकार डोंगरा एवढा आहेत. त्याला त्याला मी कधी इसरायचा नाही. संभा संभा तुला इसरायचो नाही र, खरंच इसरायचो नाही. ह्या विचारात बघा तिने रात जागावली. आज वाड्यात इकडं धांदल उडाली होती. पूजापाठ चालला होता. होम केला होता. धुपाचा उदबत्त्याचा वास वाड्याभर पसरला होता. वेगवेगळ्या वनस्पतींची लाकडं होमात स्वाहा होऊन धूर वाडाभर पसरला होता. वाईतून बामणं आली होती, पंचा नेसलेली उघडी बम बामणं मंत्राचं पठण करत होती. विलासन त्याची बायको लक्ष्मी पूजेला बसली होती. आई बाबा आलं नव्हतं. पुरणपोळी आणि तुपातल्या नैवेद्याचा वास वाडाभर दरवळत होता. तिथं माई मालनाक्का नेवरती सकुची धांदल उडाली होती. तिथं संभाला काहीच काम नव्हतं. तो तिथं असून नसल्यासारखा होता. तो बाजवर हाताची मिठी घालून पडला होता. त्याला एकटेपणा जास्तच वाटत होता. तो उदास होता. एकाएकी आडगळी एकाकी आडगळीत पडलेला माणसासारखा.
वाईच्या कुणी शास्त्र्यानं सुचवलं होतं, पोथ्या पंचांग चालून पूजा होमाचा विधी सांगितला होता. विधी केल्यानं वाड्यावर येणारा अरिष्ट टळणार होतं, वाड्याला सुखशांती लाभणार होती, पित्र संतुष्ट होणार होती, राहू शनी सौम्य होणार होतं. सारं सोहळ्यात पार पाडण्याची त्यांची धडपड चालली होती. कालच शिरगावासनं लक्ष्मी आणि विलास आली होती. त्यांनी पूजेच्या तयारीची विचारपूस केली. मालन माई बरं ती बराच वेळ बोलत होती. उशिरानं नेवरतीला पाठवून सांबाला बोलवून घेतलं. तेव्हा ती सारी बाहेरच्या दरवाजाच्या जवळ खोलीत बसली होती. गोंगडं टाकलं होतं. समोर भीतीला पाठ टेकून विलास बसला होता. त्याच्या शेजारी मालन, माई, लक्ष्मी बसली होती. सखू तिथं उभी होती. सांबा बाजावर पडला होता. त्याला सोनगावची आठवण आली होती. डोळ्यापुढं आई उभी होती. तेवढ्यात नेवरती आला. सांबा, तुला बोलवलंय. का र? ठाव नाही, पण तिथं विलास दादा आणि वहिनी पण आहे ती. कधी आली ती? दुपारच्याला. तवा आपण रानात होतो. आबांचा काही निरोप आलाय का? आ? आबांचा निरोप नसेल, पण काहीतरी विशेष आहे. मजीर घ्या, मला काही ठाव नाही बाबा, तू चल. पण काय बी म्हण सांबा, ही जोडी बघितली की माझं टक्कूरच दुखतं बघ. सांबा हसला, दंडकीवरनं सादरा घातला आणि नेवरती सोबत निघाला. दोघं तिथं पोचली तशी आत बसलेली बोलणी थांबली. नेवरती बाजूला भुईवर बसला. सांबा दारातच उभा होता. त्याला कोणीच आत ये म्हणून म्हणलं नाही आणि बस पण म्हणलं नाही. सारे मुख्याने गप होती. सांबाला तिथं अवघडल्यासारखं झालं. मालन विलासला म्हणाली, दादा तूच सांग की. विलास पोक्तपणाचं आव्हानत म्हणला, हे बघ, तुझ्या घरचं कार्य आहे, तूच सांग. देवाचं कार्य आहे, चुकूमाकू नाही, व्यवस्थित पार पाडावं. माय काळजीत म्हणाल्या. लक्ष्मीमध्येच म्हणली, अक्का साहेब, जे काय म्हणायचं ना ते स्पष्ट बोला. देवाधर्माचं काम आहे, सवळ्यात झालं पाहिजे, त्यात मांगा महाराचे शिवाशिव चालत नाही, नाहीतर एवढं करून सारं माती मोल व्हायचं. संभा खाली मान घालून उभा होता. तिथं त्याला खिनभर थांबूसं वाटत नव्हतं.
उद्या वाड्यात पूजा अर्चा होम हवन आहे, तवा तू उद्या कुठल्या कामाला हात लावू नगस, मालन शांत बोलली. त्यावर लक्ष्मीनं पुन्हा तोंड उघडलं, कपाळाला आठ्या पाडून म्हणली, नाही, सगळा विधी होवस्तोवर दार लावून सपरातच बस, बाहेर येऊ नकोस. उद्या वाईसनं बामणं येत्याल, आमची पै पाहुणी येत्याल, आम्ही सगळी मोठ्या जाती कुळीतली आहे. तुझी शिवता शिवत कुणाला खपायची नाही. हम्म एकट्या आबांची गोष्ट वेगळी आहे, त्यांना खपलं म्हणून साऱ्यासनी खपायचं नाही. आता मातिक सांबा वैतागला होता, चिडला होता. त्याला पुढं ऐकण्याची तिथं थांबण्याची इच्छाच नव्हती. त्यानं मुठ्या आवळल्या, राग गिळला. लक्ष्मी मन. विलास पुढं बोलण्याआधी सांबानं चौकटीवर जोराचा ठोसा मारला. त्या सर्वावर नजर टाकली, त्याचं डोळं विस्तवासारखं पेटलं होतं. काहीच न बोलता तो वळला. मस्तकात आग भडाकली होती. त्याचं बोलणं वागणं काट्यागत टोचलं होतं. सगळं शरीरच रक्तबंबाळ झाल्यासारखं वाटलं. आणि ही माणसं ही माणसं आपली नाहीत. काय ह्यांच्यासाठी जीवाची बाजूला बाजी लावायची? त्या नामू पैलवानाला का लुळा केला? चावरात जाऊन त्या बाळू पाटलाला आव्हान केलं का? कुणासाठी? ह्या ह्या या असल्या माणसासाठी. त्या रात्री त्याच्या डोक्यात विचाराने थैमान घातलं होतं. पहिल्यांदाच त्याचं डोकं दुखायला लागलं. इथं आलो ती चूक झाली, आपण चुकलो, फसलो असंच त्याला वाटायला लागलं. आज वाड्यात ब्राह्मणांचा मंत्र मंत्रघोष मोठ्या मोठ्यानं चालला होता. त्यानं सांबाचं कान किटलं. बाजावर बसून त्याला कंटाळा आला. एकाएकी पण अपमानसारखा बोचत होता. तो उठला, बाहेर आला, घोडं फुरफारलं, पाय आपटून उसळी मारायला लागलं. त्यानं नुसतंच घोड्याकडे बघितलं आणि तसाच वाड्याबाहेर पडला. आज त्याची पावलं भरकटत होती. पावलांना कसलीच गत नव्हती. कुठं जायचं ह्याची दिशा नव्हती. बिनशिडाच्या होडीसारखी त्याची अवस्था झाली होती. त्याची भरकटलेली पावलं फोडजाईच्या माळाला आली. गावापासून लांब, खूप लांब. ऊन चांगलंच तापलं होतं. चिचच्या झाडाखाली फोडजाईचं मंदिर होतं. तो देवळाच्या पायरीवर बसला. लांबपर्यंत कुणी दिसत नव्हतं. त्या माळावर कुसळं आणि दगड गोटच होतं. एखादं पाखरू चुकून बिरबिरत दिसत होतं. लांब डोंगराच्या पायथ्याला गुरं चरत होती. कुठं टिटव्या भेसूर ओरडत होत्या.
साप गेलेल्या झाडाभोवती घिरट्या घालत होत्या. सगळं वातावरण अगदी उदास उदास होतं. हळूहळू त्याचं जो डोळं जड झालं. तो तिथंच तिथंच आडवा झाला. हाताची उशी करून झोपी गेला. जाग आली तेव्हा सूर्य मावळतीला वैराटगडाच्या आड गेला होता. तो तसाच पडून राहिला. त्याला उठावंसच वाटत नव्हतं. कुणाची कसली ओढ नव्हती. चांगला अंधारलं तेव्हा तो उठला. पण वाड्याकडे जावंसं त्याला वाटेना. तरी जड पावलं धीम्या गतीनं गाव टाकत तो गावाकडे वळला, इच्छा नसून. रे भोळ्या शंकरा, रे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, रे भोळ्या शंकरा. एकतरीवर भोळ्या शंकराला आळवलेली गाणं कानावर आली. ओढ्या पल्याड मांग मारवड्यात कुठंतरी भजन चाललं होतं. डिमडी आणि टाळ वाजत होतं. त्याची पावलं तिकडं वळली. आता पावलात पावलातली मरगळ संपली होती. दिशा निश्चित झाली होती. मांगवाडा जवळ आला तशी कुत्री भुकायला लागली. कानोसा घेत कुणीतरी विचारलं, कोण हाय र? मी सांबा आहे. तानाजी पाटलाच्या वाड्यातला का? वैजी. तवर दोघं तिघं जमा झाली. त्यांच्यात कुजबूज झाली. कुणीतरी पळत गेलं. खंदील घेऊन जवळ खंदील घेऊन एक जण आला. जवळ येताच म्हणला, सांबा बरं आहे ना व? <laughs> तो खंडू होता. हा बरं आहे नाना. अरे तुला बघून जीव हरकून गेला बघ, तू पहिल्यांदाच येतोयस. खंडूला आनंद झाला. वायसनं आल्यापासून रोजच सांबाचं नाव घरात निघत होतं. नाना आज लई उदास वाटतंय बघा, म्हणून तुमच्याकडे आलो. हे चांगलं केलंस बघ, असा वरचीवर येत जा. अरे आपण का परक आहे का? हं? अरे एकाला टोचलं तर दुसऱ्याला कळील. दोघं घराकडे चालली. शिंदीच्या फडा फडाचा आणि गायपाताचा वाखाचा ओळखीचा वास आला. त्या वासातच मटण शिजवल्याचा वास मिसळला होता. कुत्रे अंगणात घुटमळत होती. माणसं ताटावर बसली होती की काही ती दारात उभी राहणार होती. हाडकाची वाट बघत होती. कुणी कुठं उभं राहिलं राहायचं ह्यावर त्यांच्यात कळवंडी लागल्या होत्या.
दगडा मातीची बैठी घरं अंधारात दडली होती. दिव चिमण्या पेटल्या होत्या. खुज्या चौकटीतनं वाकून सांबा खंडूच्या घरात आला. खंडून वाकळ टाकली, पाण्याचा तांब्या दिला. सांबानं चूळ भरली, उभ्यानंच पाणी प्याला. वाकळवर मांडी घालून बसला. हातातली भाकरी तव्यात टाकून खंडूची बायको उठली. सांबाच्या पाया पडली. तसा सांबा आदबीनं म्हणाला, वहिनी मी काय इतका मोठा नाही. हम्म, दीर लहान धाकटा असला तरी मान मोठाच असतो या त्याचा. खंडूची बायको डोकीवर पदर सावरत हसून बोलली. त्यावर खंडू आणि सांबा पण हसली. ना ना, अहो पुतण्या कुठं दिसेना झालाय? सांबाने विचारले. अरे त्योय त्यो आणि दातवून आजी बरोबर भजन ऐकत बसला या. एक तारी डिंबडी आणि चिपळ्याचा आवाज घुमत होता. तुप तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती, गोसावी झाल्यात माझे पती, तुकोबाची कांता सांगे लोकापाशी, गोसावी झाल्यात माझे पती. ही भजन गाणी पडत होतं आणि त्या अंधाऱ्या वस्तीत दारिद्र्य असून जगण्यातला गोडवा दिसत होता. सांबा, यलमाड केलंय, खातोयस ना का दुसरं काय कोरड्यास कराय सांगू का? अरे मी काय बाठा बामणाचा आहे का? तसं नव्ह र, पर तू आता दांडाळ्यांच्यात राहतोस म्हणी विचारलं. दांडाळ दांडाळ मोठी असत्याल, त्यांचं रीतरिवाज त्यांना प्यार, आपल्याला नाही. खरं आहे. थोडा विचार करून खंडू म्हणला, बर एक बोलू का? राग येणार नसेल तर. ना ना, तुम्ही मला थोरल्या भावा परमान आहे. तुम्ही माझ्या थोबाडात दिली तरी का म्हणून विचारायचो नाही. बोला. सांबा, ह्या मोठ्या जाती मोठी कुळं लय कावेबाज असत्यात बघ. त्यांना फकस्त त्यांचंच हित दिसतं. सावताच्या हितासाठी वैरी जोपासल्यात, लया लढाया करत्याल, पण लढून मरत्याल आपल्याच जाती, आपल्याच जाती मरत्याल. कोण ह्या बाजूचं तर कोण त्या बाजूच.
आपल्या मरणाचं दुःख, सांडलेल्या रक्ताची कदर त्यांच्या चिरेबंदी वाड्यांना कधी कळालीच नाही. आपल्या पिढ्या बरबाद झाल्या आणि त्यांचं वाड अजून मजबूत आहे ती. आपलं कुठं नाव निशान नाही. माणसानं जरूर लढावं, जरूर लढावं, अगदी अगदी मरणाची पर्वा न करता लढावं. पण कुणासाठी? कुणासाठी? तर आपल्या माणसांसाठी, आपल्या समाजासाठी आणि आपल्या चांगल्यासाठी. <laughs> नाना, तुम्ही म्हणताय हे सारं खरं आहे, सारं पटतंय मला, पण मी फसलो, वाचनात गुंतलो. आता मला परतीची वाट नाही. तो उदास होत बोलला आणि वातावरण मुक झालं. खंडू काळजीत पडला. चुडी चुली पुढं बसलेली खंडूची बायको चितागती झाली. खंडून त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्या माये स्पर्शात मायेचा वलावा होता. सांबा, एक ध्यानात ठेव, कसला बी येळ प्रसंग असू दे, हा खंडा नाना तुझ्याबरोबर हमेशा राहील. हो, मरण आलं तरी एक पाऊल बी मागं सरायचो नाही. सांबाचं डोळं भरलं. आणखी खात्री झाली. अहो, हीच खरी आपली माणसं, एकमेकासाठी झोकून देणारी, मनापासून काळजी घेणारी. त्यानं खंडूचा हात हातात घेतला आणि घट्ट घट्ट दाबला. नाना, एवढंच एवढंच बोलला काळजाच्या ओलाव्यानं. हं, उठा आता, जेवाय बसा, ताट केले ती, खंडूची बायको म्हणली. तिनं पाण्याचं तांबे दिलं, चुळा भरून ती जेवायला बसली. पितळीभर हो पितळीभर मटण वाढलं दोघांच्या बी ताटात. या एक एक गुडसा पण ठेवला. त्यातलं थोडं संपल्यागत वाटलं की लगेच पुन्हा वाढत होती. वहिनी, हा लय दिसाना बघा झकास जेवलो. कोरड्यास कोरड्यास बी बेत झालंय बरं का. अव आईच्या आईची आठवण आली बघा मला. सभा ढेकर देत हसला. अव वरचीवर येत जा, वहिनी मायेनं म्हणली. अंगणात वाकाळ टाकून दोघं बोलत बसली. हळूहळू मांग महारवाड्यातली माणसं जमली. त्यात तरणी बांड पोरं होती. नामू पैलवानाचं कंबारडं मोडलेला सांबा आपल्यातला आहे ही कळल्यापासनं साऱ्यांना त्याचा अभिमान वाटत होता. बोलण्यानं बोलणं वाढत गेलं. रात्र धीम्या गतीनं सरकत होती. खंडूची आई झोपलेल्या नातवाला घेऊन आली. भजन संपलं होतं तरी रंगलेल्या गप्पा संप संपत नव्हत्या. निम्मी रात्र सरली तरी मालन जागीच होती.
संभा संभा अजून आला नव्हता. आज होम पूजा अर्चा झाली होती. सगळी ब्राह्मणं जिवली, सगळी आळी जिवली, पण त्यात संभा कुठंच नव्हता. सखू जेवणाचं ताट घेऊन गेली होती, पण संभा नव्हता. नेवरती रानात बघून आला, आजूबाजूला शोधलं, तो कुठंच दिसला नव्हता. मग हा गेला कुठं? का निघून गेला सोनगावला? त्याच्या त्याच्या जाण्याच्या कल्पनेनंच भीतीचा काटा तिच्या अंगावर उभा राहिला. काल तो चिडला होता. चौकटीवर केवढ्या जोरात ठोसा मारला होता त्यानं. डोळं तर विस्तवासारखं दिसत होतं. आमचं बोलणं त्याच्या जिवारी लागलं. वहिनीचं बोलणं जास्तच तुसडं होतं. आम्ही राग येण्यासारखंच वागलो. पण तो इतका ताठ, इतका स्वाभिमानी असेल असं वाटलं नव्हतं. पण तो विचार अस तो वाड्यात असला दिसला तरी मोठा आधार वाटतो. ते आज त्याचाच विचार करत होते. कितीतरी वेळ ते खिडकीत उभी होती. तो येण्याची वाट बघत होते. हळूहळू हळूहळू रात्र सरकत होती.